नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सार्थक या सुखदाला घेण्यासाठी आलेला असतो. सार्थक हा सुखदाला I am really sorry असं बोलतो. आता सुखदा लगेच सार्थकला बोलते की तू का? आता ही सार्थकला बघून सुखदा लगेच आपल्या हातामध्ये बॅग घेऊन तिथून जाऊ लागते. त्यानंतर सार्थक हा बोलतो की माझ्याकडून पण चूक झाली आणि तुझ्याकडून सुद्धा एक चूकच झाली, कारण तू सुद्धा असं वागायला नको होतं, असे पण सार्थक या सुखदाला बोलतो. तर सुखदा ह्या सार्थकला पुन्हा एकदा सॉरी म्हणत ओके असं बोलते. त्यानंतर इकडे सार्थक बोलतो की आता घरी चल. तर इकडे सुखदा बोलते की अरे सार्थक, तू पण माझी माफी मागितली, मी पण तुझी माफी मागितली, यावरच आपण इथे गुड बाय बोलूयात आणि इथून निघूयात, असे पण आता ही सुखदा सार्थकला बोलते. त्यावर आता सार्थक बोलतो की सुखदा तू घरी चल, कारण घरातील सर्वांची इच्छा आहे की तू घरी यावं. त्यानंतर सुखदा बोलते की नाही सार्थक, आता जे झालं ते झालंय, त्यामुळे तू प्लीज मला घरी पण नेऊ नको आणि आग्रह पण करू नको, असे पण सुखदा सार्थकला बोलते. त्यानंतर मित्रांनो आता सार्थक बोलतो की चल सुखदा प्लीज घरी. तर आता इकडे ही सुखदा लगेच सार्थकला विचारते की कुठल्या नात्याने रे? तर आता सार्थक बोलतो की आपण सुरुवात अगदी मैत्रीच्या नात्याने करूयात, असे म्हणत सार्थक आपला हात या सुखदासमोर देतो. आता सुखदा लगेच सार्थकच्या हातामध्ये हात देते. दोघेही खूप खुश होऊन एकमेकांच्या हातात हात देतात आणि दोघेही खूप खुश होऊन एकमेकांकडे बघत असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे सुद्धा आदर्श आणि अक्कू हे तिघेजण बसलेले असतात. तरीही सुद्धा बोलते की खरोखर ज्यावेळी सुखदा घरातून गेली तेव्हापासून घरातील वातावरण अगदी सुन्न झाल्यासारखंच वाटतंय. त्यावर अक्कू बोलते की हो ना आई, आनंदी वहिनी आणि बाबा जेव्हा हे घर सोडून गेले तेव्हापासून घरामध्ये आता कुठेतरी आनंद बहरायला लागला होता, असे पण अक्कू या आपल्या आईला बोलते. तेवढ्यामध्ये वृंदा शलाका तिथे येतात. त्यामध्ये आदर्श बोलतो की हो ना अक्कू, तू जे बोलते ते अगदी बरोबर बोलते, कारण सुखदाने खूप कमी वेळामध्ये सर्वांची मने पण जिंकली होती. तेवढ्यात शलाका बोलते की हो ना, तू पण बोलतो ते अगदी बरोबरच बोलतो, तिने सर्वांची मने तर जिंकली होतीच. गेली इथून बिचारी आणि ती गेल्यामुळे पूर्ण नाशिकमध्ये तिच्या जाण्याचा दुखवटा निर्माण होईल, असेही शलाका लगेच या आदर्शला बोलते. तेव्हा सुद्धा ही या शलाकाकडे बघते. त्यावर आता शलाकाच्या ह्या बोलण्यावर ही आकांक्षा उठते आणि खूप भडकते आणि बोलते की काय गं, थोडंसं चांगलं बोलता येत असलं तर बोलावं, परंतु कुणावर असं वाईट बोलू नये, असे पण ही शलाकाला ही अक्कू बोलते. आता ही वृंदा बोलते की अगं तू एवढी काय तिच्यावर भडकली? तर आता अक्कू बोलते की बरोबर आहे, मी जे बोलते ते बरोबरच बोलते. तेवढ्यामध्ये सार्थक घरात येतो. तर आता इकडे सुधा आणि अक्कू आणि आदर्श हे सर्वजण उभे राहतात. सुधा सार्थकला विचारते की अरे सुखी नाही आली का? त्यावर आता सार्थक काहीच बोलत नसतो. तर आदर्श बोलतो की सांग ना पटकन, का नाही आली सुखी? तर इकडे अक्कू सुद्धा बोलते की नाही सापडली का रे सुखी तुला पूर्ण नाशिकमध्ये? तेवढ्यामध्ये सार्थक हा या सुखीला आवाज देतो. आता सुखी लगेच बोलते की दुखी नका होऊ, ही आली तुमची सुखी. त्याच वेळेस आता सुखी लगेच सर्वांसमोर येते आणि अक्कूला घट्ट मिठी मारते. इकडे आता शलाका व वृंदाला तर खूप मोठा धक्का बसतो. तेवढ्यामध्ये आता ही सुखदा या वृंदा आणि शलाकाला बोलते की वृंदा आंटी आणि शलाका, तुम्ही माझं स्वागत नाही करणार का? दोघी खूप रागाने या शलाकाकडे बघत राहतात. इकडे सुधाला व आदर्शला तर खूप आनंद होतो. तर मित्रांनो, असं बघायला मिळतं की सुधा या सार्थकला बोलते की खरोखर सार्थक, बरं झालं तू सुखीला पुन्हा ह्या घरात घेऊन आलास. त्यावर सार्थक बोलतो की हो आई, कारण सुखीमुळे आपल्या घरामध्ये जे काही वातावरण होतंय ते अगदी प्रसन्न आनंदी होतंय आणि तिने पण हे सर्व वातावरण आनंदी असण्यासाठीच केलं होतं हे पण माझ्या लक्षात आलंय, असे पण आता सार्थक आपल्या आईला बोलतो. सुधा तर सुखदावर खूप खुश असते. तेवढ्यामध्ये सुधा ही या सुखदाला बोलते की इथून पुढे मी तुला इथून कुठेही जाऊन देणार नाही बरं का सुखदा. त्यानंतर आता ही सुखदा लगेच या सुधाला येऊन घट्ट मिठी मारते. आता ह्या सुधाच्या तोंडातून हे सत्य ऐकताच शलाका आणि वृंदाला तर खूप मोठा धक्का बसतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की मनोज आपल्या रूममध्ये बसलेला असतो. आता मनोज आपल्या बोटावर अंक मोजत असतो. तेवढ्यामध्ये अण्णा तिथे येतात. अण्णा या मनोजला विचारतात की अरे मनोज, काय चाललंय तुझं? त्यावर आता हा मनोज बोलतो की ओ अण्णा, आनंदी आपल्याला सोडून गेली आहे, किती महिने झाले, किती दिवस झाले ते मोजतोय मी, असे पण आता मनोज आपल्या वडिलांना सांगतो. दुसरीकडे आता ही लीना तिथे येते. लीना ही आपल्या बॅगमधील असणारी मालतीची औषधं अण्णांकडे देते. तर अण्णा ते औषधं घेऊन तिथून उठून जातात. इकडे लीना त्याच खुर्चीवर बसते आणि आपल्या पर्समधून एक गजरा बाहेर काढते. आता हा गजरा ही लीना मनोजच्या हातात देते आणि मनोजला बोलते की बघा मी काय आणलं आणि प्लीज तुम्ही माझा हा गजरा आणलेला केसात माळून देता का, असे ही लीना या मनोजला बोलते. त्यावर तो गजरा मनोज आपल्या हातात घेतो आणि आता त्या गजऱ्याचं खूप काही निरीक्षण करू लागतो. त्यानंतर मनोज खूप रडू लागतो. आता लीनाचं लक्ष मनोजकडे जातं. लीना विचारते की काय झालं तुम्हाला रडायला? आता हा मनोज बोलतो की खरोखर मी माझ्या बायकोचा कुठलाही हट्ट पूर्ण करू शकत नाही. अण्णा काम करतात, आई काम करते आणि मी नुसता बसून राहतो, असे म्हणत मनोज खूप रडू लागतो. तर लीना ही मनोजला शांत करत असते. तेवढ्यामध्ये मालती आणि अण्णा दरवाजामध्ये उभं राहून सर्व काही बघत असतात. मालती लगेच बोलते की कसं होणार या मनोजचं? मिळतं की इकडे ही सुखदा आणि सार्थक दोघे रूममध्ये बसलेले असतात. आता ही सुखदा बोलते की अजून पण तू थोडासा नाराज नाराजच राहतो सार्थक, तू असा नाराज नको राहत जाऊ, मध्ये मध्ये थोडीशी स्माईल देत जा, असे पण ही सुखदा सार्थकला बोलते. त्यावर आता सार्थक बोलतो की नाही, तसं काही प्रॉब्लेम नाही आहे. इकडे आता सुखदा बोलते की हो का. तेवढ्यामध्ये ही अक्कू तिथे येते. तर आता अक्कूसुद्धा तिथे बसते. तर आता सुखदा बोलते की अरे तू जर असं स्माईल केलं ना अजूनही 10 मुली तुझ्यावर प्रेम करतील. आता ही अक्कू बोलते की अगं परंतु याने कुणावर तरी प्रेम केलं पाहिजे ना. तर सुखदा बोलते की हो, अरे बघ मी तुला 10 दिवसामध्ये तुला पटवून दाखवते की नाही, असे पण ही सुखदा या सार्थकला बोलते. त्यावर सार्थक बोलतो की काय बोलतेस तू हे? तर आता ही सुखदा बोलते की तुझं चॅलेंज मी ॲक्सेप्ट करते. त्यानंतर आता ही सुखदा बोलते की नाही नाही, मला तुझ्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे, तसं वगैरे काही नाही, तू टेन्शन घेऊ नको.
इकडे ही सुखदा बोलते की अगं याला जर मुलगी पटवायची असेल ना तर आपण ऑनलाईन मुलगी पटवूयात. तेव्हा मात्र आकू लगेच मोबाईल या सार्थकचा घेते. तेव्हा सार्थक आपला मोबाईल या आकूकडे मागत राहतो, परंतु आकू काही तो मोबाईल देत नसते. त्यानंतर आता हा सार्थक या आकूच्याच पाठीमागे पळू लागतो. इकडे ही सुखदा तो फोन घेऊन दुसरीकडे पळून जाते. इकडे असं बघायला मिळतं की आता ह्या सुधाच्या रूममध्ये आदर्श येतो आणि बोलतो की काकू तुझ्या गोळ्या व्यवस्थित टायमिंगवर घे. आता ही सुधा बोलते की नाही आदर्श, इथून पुढे मला कुठल्याही गोळ्यांची आवश्यकता लागणार नाहीये. तिथे सार्थक, आकांक्षा आणि ही सुखदा येते. आता ही सुखदा या सुधासमोर या सार्थकचा मोबाईल देत नसते. तेव्हा सार्थक बोलतो की प्लीज माझा मोबाईल दे. तर आता इकडे ही आकू बोलते की अजिबात देऊ नको सुखदा याचा मोबाईल. त्यानंतर आता ही सुखदा बोलते की आकू जर बोलली मोबाईल दे तरच मी मोबाईल देईल. त्यानंतर आता सार्थक या सुखदाकडे खूप काही तो मोबाईल मागत असतो. तर सुधा ही सर्वांकडे बघत राहते. सुधा बोलते की जाऊ दे सुखदा, देऊन टाक त्याचा मोबाईल. आता ही सुखदा बोलते की देते इकडून ये. त्यानंतर सार्थक थोडंसं पलीकडून जातो, तरीसुद्धा ही सुखदा काही मोबाईल देत नाही. सुखदा पुन्हा त्या रूममधून तो मोबाईल घेऊन पळून जाते. आता सार्थक पुन्हा तिच्या पाठीमागे जातो. त्यानंतर आता आदर्श, आकांक्षा आणि सुधा खूप मोठमोठ्याने हसतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे सार्थकने या अण्णांकडे खूप काही सामानाच्या पिशव्या दिलेल्या असतात आणि त्या पिशव्या घेऊन अण्णा घरात येतात. आता ही सर्व ही लीना ओळखते. लीना बोलते की नाही नाही अण्णा, मला ह्या घरामध्ये सामानाच्या पिशव्या नको आहेत. त्यानंतर आता लीना त्या पिशव्या उचलते आणि लगेच बोलते की मी ह्या पोच करून येते. तर आता इकडे मालती ही खूप काही या लीनाला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु लीना काही ऐकायला तयार नसते. त्यानंतर आता ही मालती बोलते की अहो लीनाला थांबवायला हवं. तर अण्णा बोलतात की जाऊ दे, ती थांबणार नाहीये. अगं ती सार्थक सरांचं ते सामान पाठीमागं देते याचं मला काही वाटत नाहीये, परंतु तिच्या मनामध्ये सार्थक सरांविषयी जो राग आहे तो कसा काढायचा असे अण्णा आता ह्या मालतीला सांगतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सार्थक या सुखदाच्याच पाठीमागे पळत असतो आणि तिला तो फोन मागत असतो, परंतु सुखदा काही या सार्थकचा फोन द्यायला तयार नसते. आता किचनमध्ये सुद्धा हे दोघे एकमेकांच्याच पाठीमागे तो फोन घेण्यासाठी पळू लागतात. आता ही सुखदा बोलते की सार्थक मीच आता खूप थकले आई, तुझा फोन मी देऊन टाकते. तर सार्थक बोलतो की मग दे माझा फोन. त्यानंतर मित्रांनो आता या सुखदाच्या झटापटीमध्ये हाताला थोडंसं काहीतरी लागतं. तेव्हा मात्र सुखदा बोलते की आई ग. आता हा सार्थक बोलतो की बघू दे किती लागलं ते. त्यानंतर आता हा सार्थक बोलतो की थांब मी थोडंसं बर्फ घेऊन येतो म्हणजे सूज येणार नाही. तर आता सुखदा बोलते की नाही जाऊ दे, एवढं काही टेन्शन घेण्यासारखं नाही आहे. आता हा सार्थक आता या सुखदाला त्या जागेवर थोडंसं कुठे लागलं ते बघू लागतो. तर आता सुखदा बोलते की एवढी काळजी करू नको. तर आता इकडे हा सार्थक बोलतो की अगं आता मित्र म्हटल्यावर काळजी वाटणारच ना. त्यानंतर आता ही सुखदा खूप प्रेमाने सार्थककडे बघत राहते. दुसरीकडे सार्थक लगेच तेथून आपला मोबाईल घेऊन निघून जातो. इकडे आता ही शलाका आणि वृंदा दोघी रूममध्ये असतात. तर आता वृंदा बोलते की ती सुखी पुन्हा आल्यामुळे माझं डोकं खूप फुटायला लागलंय. आता ही शलाका पण टेन्शनमध्ये येते.
त्यानंतर मित्रांनो, आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की इकडे आता सार्थकने या सुखदाला ऑफिसमध्ये एक छान टेबल आणि खुर्ची दिलेली असते. तेव्हा बेनारे, शकू सर्वजण सार्थक समोर या सुखदाचं कौतुक करत असतात, टाळ्या वाजवत असतात. आता ही सुखदा आपल्या दिलेल्या टेबल आणि खुर्चीवर बसते आणि त्याच वेळेस आता सुखदा लगेच इकडे ही समोर असणारा टेबलवरील फोन कानाला लावते आणि सार्थक सरांचं अभिनंदन करते. त्यानंतर सार्थक आता पुन्हा आपल्या समोरील असणारा फोन या सुखदाला लावतो आणि बोलतो की आता कामाला लाग. तर आता ही सुखदा हो असं बोलते. तर मित्रांनो, आता सार्थक व ह्या सुखदाची लव्ह स्टोरी सुरू होणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.